सर्वसामान्य नागरिकांचे कोणतेही काम असो तेथे पुढाकार घेऊन ते काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असणारे व्यक्तिमत्व म्हणजे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे. शासनाने नागरिकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. त्यातील आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड काढण्यासाठी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी पुढाकार घेऊन मागील 1 ते 1.5 महिन्यांपासून प्रत्येक नगरात आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी प्रत्येक भागामध्ये शिबिर आयोजित करून 1345 नागरिकांचे कार्ड मोफत काढून दिले. त्याचे वितरण गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित कदम तसेच सिन्नर तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, सिन्नरचे नामांकित डॉक्टर संदीप मोरे, डॉक्टर अजिंक्य तोरे, अनिल जाधव, सामाजिक कार्यकर्त्या सौ मेघा सोमनाथ पावसे व नगरातील इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत संजीवनी महिला अभ्यासिका संजीवनी नगर येथे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी आयोजित केले होते. त्यावेळी मुख्याधिकारी अभिजित कदम, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव तसेच यशवंत हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप मोरे यांनी पावसे यांच्या ह्या कामाची स्तुती करून त्यांना पुढील सामाजिक कामासाठी शुभेच्छा दिल्या. या शिबिरासाठी सिन्नर येथील नाईकवाडी फार्मसी कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर RD Naikwadi यांचे व श्री कॉम्प्युटरचे संचालक संदीप आढागळे यांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर पावसे बिल्डर्स यांच्या ऑफिसचे इंजिनियर प्रफुल्ल आव्हाड, वेदांत हिरे, सुखदेव घोटेकर, जितेंद्र शिंदे, गणेश पवार यांनी मेहनत घेतली. तसेच उपनगरातील आशा सेविका सुनीता ताठे, सुरेखा कुरकुटे, ज्योती खरे, प्रतिभा आहेर व UPHC hospital येथील जयश्री जाधव व धनश्री ठाकरे सिस्टर्स यांचे सहकार्य लाभले. तसेच वेळोवेळी आलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी सिन्नर तालुक्याचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख, सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित कदम तसेच सिन्नर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव यांनी मार्गदर्शन केले. हे सर्व कार्ड नागरिकांना बाहेर 100 रुपये प्रति कार्ड खर्च करावे लागणार होते, परंतु पावसे यांनी विनामूल्य काढून दिल्याबद्दल नागरिकांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या सौ मेघा सोमनाथ पावसे यांचे आभार मानले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनेपैकी एक आयुष्यमान भारत कार्ड ही एक योजना होती. तर ते योजनेचे कार्ड लोकांनी, नागरिकांनी जायचं कुठे, तर हा प्रश्न लक्षात घेऊन आम्ही विचार केला का आपण एकाच ठिकाणी किंवा प्रत्येक गल्लोगल्लीत जाऊन नागरिकांना तिथंच जाऊन कार्ड काढून द्यायचं. तर यासाठी आमचे आडांगळे सर तसेच नाईकवाडी डॉक्टर यांच्या कॉलेजची टीम, प्रफुल आव्हाड, बच्चाव सरांच्या टीममधले सिस्टर्स आणि आशा वर्कर्स यांनीही चांगली मदत केली. या माध्यमातून आम्ही 1345 कार्ड काढले सर. तुम्हाला सांगायचं म्हणजे 1345 कार्ड काढले. बऱ्याच ठिकाणी कार्डसाठी 100 रुपये लागत होते. खरं तर त्याचा खर्च इतका नसून 15 रुपयेचा आहे. हा बाहेर एक बिझनेस होत होता. नागरिकांना वेळोवेळी सायबर कॅफेत जाऊन वेटिंगला थांबून कधी मिळत होते कधी मिळत नव्हते, म्हणून आम्ही प्रत्येक गल्लोगल्लीत जाऊन हे कार्ड काढून दिले आणि त्याचं वितरण ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं नगरपालिकेचे मुख्याधिकारी कदम साहेब, तसेच डॉक्टर बच्चाव सर, तसेच तहसीलदार साहेबांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं होतं. म्हणून त्यांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपात आज याचं वितरण करून बाकी आपण प्रत्येक नगरानगरात वाटणार आहे. म्हणून आपण आज एक 101 लाभार्थ्यांना फोन करून या ठिकाणी बोलवलं आहे आणि त्यांना प्राथमिक स्वरूपात वाटून उर्वरित कार्ड आपण प्रत्येक नगरामध्ये वाटणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आयुष्यमान भारत कार्डाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर तुमचा आपण जेव्हा जन्माला आल्यापासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये छोटे मोठे आजार होत असतात, परंतु हे सगळं होत असताना प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मोठ्या आजारासाठी दवाखान्यात जावं लागतं आणि आपण ग्रामीण भागामध्ये पाहिले किंवा शहरी भागामध्ये जर आपल्या लक्षात आलं तर बऱ्याचशा वेळेस दवाखान्याच्या निमित्ताने आपल्या इन्कममधला बराचसा पार्ट त्याच्यामध्ये निघून जातो. काही काही कुटुंबांना ज्या स्वतःच्या शेतीबाडी आहेत किंवा काहींना प्रॉपर्टी विकण्यास सुद्धा पर्यंत यावेळी गेलेले आहेत आणि कदाचित तो आयुष्यामधला एक असा मोठा टप्पा ठरतो की ज्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचं आयुष्य बदलत असतं. आणि हीच गोष्ट राज्य शासनाच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड ही एक संकल्पना आणली. ही संकल्पना अशा स्वरूपाची आहे की याच्यामध्ये 5 लाखापर्यंतचा जो विमा आहे तो प्रत्येक कुटुंबाला 5 लाखापर्यंतचा विमा म्हणजे जो दवाखान्याचा जो खर्च आहे तो त्याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये साधारणतः 1370 जे 1356 जे आहेत त्या आजार याच्यामध्ये कव्हर होतात. आजारांची संख्या लक्षात घ्या, 1356 म्हणजे 1356 जवळजवळ हजाराच्या वर आजार त्याच्यामध्ये कव्हर होतात. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये 2500 अशा काही संस्था आहेत की ज्या त्या आजाराशी संलग्न आहेत. याचा वापर खरं म्हणजे आपल्याला पडला नाही पाहिजे, म्हणजे कोणापर्यंत इतक्या मोठ्या संख्येने उपचार करण्याची किंवा इतका मोठा निधी लागण्याची गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यामध्ये जो हे कार्ड काढण्याचा फायदा सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की तुम्ही ज्या या संस्थेमध्ये जेव्हा जाल त्या संस्थेमध्ये आरोग्य मित्र असतात, त्या आरोग्य मित्रांमार्फत ती पुढची प्रोसेस पूर्ण केली जाते.
हा कार्यक्रम तुमच्या लक्षात आलेलाच आहे का आयुष्यमान कार्ड वितरण करण्यासाठी आपण इथे सर्व जमलो आहोत. बच्छाव सरांनी डिटेल सर्व सांगितले. आता त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत पूर्ण कुटुंबाचं आपण एक माणसाचं जसं आपला विमा आपण पॉलिसी काढतो, आता पॉलिसी काढायला पैसे लागतात, प्रत्येकाला माहित आहे. 5 लाखाची पॉलिसी आज कोणत्याही कंपनीची घ्यायला गेलो तर आपल्याला कमीत कमी 25,000 हप्ता बसतो. पॉलिसीचा मतलब काय, आपण 5 लाखाच्या ह्याच्यात असलं तर आपल्या घरातल्या कुटुंबातलं कोणी आजारी पडलं तर आपण कॅशलेस सुविधा घेऊ शकतो. तशी सुविधा या आयुष्यमान कार्डमध्ये आहे. 5 लाखापर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये कोणी जे आजारी पडतं आणि ते या आजारामध्ये जर बसले, जसं सरांनी सांगितलं 1356 आजार आहे, त्याच्यामध्ये जर बसलं तर तुम्हाला ठराविक हॉस्पिटल्स आहेत, काही प्रायव्हेट हॉस्पिटलची ही योजना लागू आहेत, प्लस मोठे जे हॉस्पिटल्स आहे आपण म्हणतो मेडिकल कॉलेजेस आहेत, सरकारी हॉस्पिटल्स आहेत, या सर्व ठिकाणी ती योजना लागू आहे. प्रामुख्याने सांगायचं तर वयस्कर माणसांसाठी ही योजना खूप लाभदायक आहे. कारण आपण बघतो का जरी तुमचा मुलगा जरी असेल कामावर मोठ्या पोस्टवर तर त्याचं जे आपण मेडिक्लेम काढतो तर मेडिक्लेमला एक वय मर्यादा ठरवलेली असते. साधारण तुम्ही कोणी एक्सपिरियन्स घेतला असेल, आता आम्हाला त्या क्षेत्रात आहे, तर 60-65 पर्यंत ती असते, 65च्या पुढे ती लागू होत नाही. आपली पॉलिसी असली तरी आपल्याला त्याचा उपभोग घेता येत नाही. तसं या कार्डमध्ये नाही आहे, तुमचं एज जरी असलं तर ते या कार्डमध्ये आजार कव्हर होतात, त्याच्यामुळे सर्वांनाच याचा फायदा आहे. तर प्रामुख्याने वय जसं वाढतं तर मेजर आपले आजार कोणते असतात, हार्ट रिलेटेड असतात, कार्डियाक असतात किंवा कॅन्सर असतात किंवा किडनीचे असतात किंवा मेंदूचे असतात. हे आपण म्हणतो गंभीर स्वरूपाचे प्लस खर्चिक, या दोन्ही गोष्टी येतात त्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टींचा लाभ प्रामुख्याने जे क्रिटिकल आजार आहेत त्यांच्यासाठी जास्त होतो. तर मी पावसे सरांचे धन्यवाद देतो का त्यांनी एवढा मोठा उपक्रम आपल्या प्रभागात केला आहे. साधारण एवढे 1345 कार्ड त्यांनी तयार करून दिलेले आहेत.
म्हणजे नागरिकांना वेगवेगळ्या सेवा सुविधा पुरवणं ही शासनाची प्राथमिक जबाबदारी असते आणि त्यासाठी शासन अनेक योजना राबवत असते आणि त्या योजनेचाच एक भाग म्हणून हे आयुष्यमान कार्ड ही एक चांगली योजना आहे. त्या योजनेचे फायदे आत्ता डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितले. खरं तर हे कार्ड काढून घेणं, त्याचा वापर करणं ही नागरिकांची जबाबदारी आहे. परंतु काही वेळा छोट्या मोठ्या तांत्रिक अडचणी असतात, कोणाला माहिती नसतं, कोणाला इच्छा नसते किंवा जे काही थोडेफार पैसे लागतात तेही काही जवळ द्यायला नसतात. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या घटकांना नगरपालिका प्रशासन, त्याचबरोबर डॉक्टर साहेब, त्याचबरोबर इतर सर्व कॉम्प्युटर्सचे ऑपरेटर्स आणि या सगळ्या घटकांना एकत्र करून जवळपास 1300 कार्ड्स पावसे साहेबांनी काढून लोकांना वितरित केले, विनामूल्य केले. ही अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट आहे, एक लोक चळवळ आहे आणि याबद्दल नगरपालिकेतर्फे, शासन यंत्रणेतर्फे मी त्यांचा खरोखर मनापासून आभारी आहे की त्यांनी आमचं आमची जबाबदारी होती, आमचं काम होतं, हे त्यांनी हलकं केलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार आणि सर्व नागरिकांचेही ज्यांना सहकार्य त्यांना केले त्यांचे आभार. आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलवलं याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे.